पहेलगाम या ठिकाणी झालेला जो भ्याड हल्ला आहे, या भ्याड हल्ल्यामध्ये महाराष्ट्रातले काही मंडळी त्या ठिकाणी होते आणि त्याच्यापैकी आत्तापर्यंत तीन जणांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळते. त्यापैकी पनवेलमधल्या निसर्ग पर्यटन यांच्या माध्यमातून गेलेले जे पर्यटक होते त्याच्यापैकी नवीन पनवेल येथे राहणारे एक दिलीप देसले हे चौसष्ट वर्षाचे होते, तर त्यांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. या संदर्भामध्ये निसर्ग पर्यटनच्या माध्यमातून जे अन्य पर्यटक होते, पनवेलमधून गेले होते, उरणचे काही होते, काही ठाण्याचे होते, अन्य सगळे पर्यटक सुरक्षित आहेत. एक पर्यटक त्याच्यापैकी जे आहेत संदेश सुबोध पाटील सुबोध पाटील म्हणून, तर सुबोध पाटील यांना त्याच्यामध्ये गोळी लागली, पण त्यांची स्थिती आता सध्या तरी स्टेबल आहे, अशा पद्धतीची माहिती त्याच्यामध्ये मिळते. या संपूर्णच घटनेनं मला खात्री आहे की केवळ महाराष्ट्र नाही, देश हादरून गेलेला आहे आणि त्यामुळे याच्यातून आणखीन कोणाच्या जीवावरती न बेतो अशीच परमेश्वराच्याकडे आपण प्रार्थना करू.